हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज मी ना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मला खूप जणांच्या कमेंट्स येतात की आम्हाला ना काहीतरी डाएट सांगा, वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर खूप जास्त वाढलेला आहे, तर कोणता डाएट घ्यावा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ना थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करतो की आपलं वजन वाढलंय म्हणून फक्त टेन्शन घेत बसतो. तर सगळ्यात मोठी चूक आपण हीच करतो की आपण टेन्शन घेतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण टेन्शनमुळे सुद्धा अजून वजन वाढतं. त्यासाठी तुम्ही काय करा, स्वतःला बॉडीला ना तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आता तुमचं हे वजन काही एका दिवसात वाढलेलं नसतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या जेवढा बॉडीला वेळ द्याल आणि दररोज तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज, तुमचं खाण्यापिण्यावरती लक्ष असेल तर तुमचं वजन कमी होण्यापासून ना तुम्हाला कोणीही थांबू शकणार नाही. फक्त तुम्हाला कंटिन्यूली ह्या सगळ्या गोष्टी ठेवणं गरजेचं आहे. आज केलं, पुन्हा 4 दिवस केलं नाही, पुन्हा कंटिन्यू केलं, पुन्हा 8 दिवस केलं नाही, असं करून याच्यामध्ये चालत नाही. कंटिन्यूली ठेवायचं, अजिबात एक दिवस पण स्किप करायचं नाहीये. जर होतोच आहे एक दिवस स्किप कधीतरी, तर दुसऱ्या दिवशी कंटिन्यू त्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्याच पाहिजेत. महिन्यातून एक वेळा स्किप झालं चालेल, पण तुम्ही महिन्यातून 4-5 वेळा, परत 4-5 वेळा असं करणं, महिन्यातून 4-5 वेळा जर तुमच्याकडून ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा होत असतील तर मग तुमचं वजन कमी सुद्धा होणार नाही आणि जेवढं आहे ना तेवढंच तुमचं वजन उलट त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा वाढू शकतं. तर आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, ज्या वेळेला तुम्ही सुरुवातीला तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करायचंय की मला माझं वजन कमी करायचं आहे, त्या वजन कमी करण्यासाठी माझ्याकडून जे होईल ते मी करणार आहे. आळस कंटाळा अजिबात करायचा नाहीये, तरच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा करणार आहात, सकाळी उठल्यावरती तुम्हाला सकाळी उठल्यावरती जर तुम्ही 6 वाजता उठत असाल तर तुम्हाला एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत तर कोमट प्या, आवडत नसेल तर थंड प्यालात तरीही चालेल. थंड म्हणजे साधं नॉर्मल पाणी, फ्रीजमधलं नाही. आणि तर ते तुमचं पाणी पिऊन झालं, मलासनमध्ये बसून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. यामुळे तुम्हाला जर पोट तुमचं साफ होत नसेल, त्याचा जर काही प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. आता तुम्ही एक ग्लास पाणी पिऊन तुमचं झालं, 6 वाजता समजा तुम्ही पाणी पियालाय तर तुम्हाला आता तुमची जी काही घरातली कामं आहेत तीच करता करता तुम्हाला काय करायचं, एका टोपामध्ये ना तुम्हाला जिऱ्याचं पाणी किंवा सोपचं पाणी, मेथीचं, धने ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाण्यात भिजत ठेवून सुद्धा त्याचं पाणी उकळून पिऊ शकता. ओव्याचं पाणी, आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ना त्या तुम्ही 8 दिवस कंटिन्यू करा. समजा तुम्ही ह्या आठवड्यात जिऱ्याचं पाणी पियालात तर दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला ओव्याचं पाणी प्यायचंय, तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला सोपचं पाणी प्यायचंय. पूर्ण एक मोठा ग्लास जेवढं पाणी होईल आणि तुम्हाला ते सिप सिप करून प्यायचं आहे. रात्री भिजत ठेवलात तर खूपच छान, नाहीतर नाहीच जमत असेल तर सकाळी तुम्ही टोपात एक चमचा टाकून ते उकळून पिऊ शकता. मला असं वाटत असेल की थोडं खाण्या पिण्यामध्ये जर तुम्हाला थोडं वेगळं लागत असेल तर थोडंसं लिंबू सुद्धा तुम्ही पिळू शकता. आता हे तुमचं झालं, पण लिंबू पिळताना जास्त गरम पाण्यामध्ये पिळायचं नाहीये, थोडंसं त्याला नॉर्मल टेम्परेचरवरती येऊ दे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित त्याला सिप सिप करून पिऊ शकता.
आता हे झालं तुमचं. आता हे समजा तुम्ही 7 वाजता पियाला तर तुम्हाला तुमचा नाश्ता, तुम्ही ड्रायफ्रुट्स जर खात असाल सकाळची तुम्हाला खायची सवय असेल तर तुम्ही ते सुद्धा खाऊ शकता 4-5 तुम्ही. आणि आता आपल्याला काय बसून सगळ्या गोष्टी खायला वेळ नसतो, जर काही लोकांना असेल तर व्यवस्थित नॉर्मली बसा, ड्रायफ्रुट्स खा, चालेल. पण आता आपली जर घरातली कामं असतात त्याच कामामधून तुम्हाला 4-5 बदाम, जे काही तुमचे ड्रायफ्रुट्स आहेत ते तुम्ही तोंडात टाकले तरीही चालतील. आता हे 4-5च टाकायचे आहेत सुरुवातीला. आता हे झालं की तुम्हाला काय करायचंय, 9:30च्या आत तुम्हाला तुमचा जो कोणता नाश्ता आहे तो करायचा आहे. फक्त तुमचं जेवण, नाश्ता, रात्रीचं जेवण, जे दिवसभराचं मील आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तेलाचा वापर हा खूप कमी करायचा आहे, खूप म्हणजे खूपच कमी. जर तुम्हाला आता समजा तुम्ही पोहे बनवताय तर तुम्हाला जेवढा आपण एक चमचा, आता तुम्ही जर सगळ्यांसाठी बनवत असाल तर आपण ज्या स्पूनने आपण जो पोहे खातो ना तेवढाच चमचा तुम्हाला तेल त्याच्यामध्ये यूज करायचा आहे. आता जर वेट लॉसमध्ये असाल तर, नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी वेगळे सेपरेट तुम्ही तुमचा नाश्ता बनवू शकता, पण कमी तेलाचा. फक्त ह्या गोष्टी तुम्ही ना महिनाभर करून बघा, तुमचं वजन 4 ते 5 किलो कमी आरामात होणार आहे. आता जर तुम्ही नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, इडली किंवा डोसा किंवा ओट्स असे खूप सारे आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही हे नाश्ता करत असाल तर तुम्हाला काय करायचंय, समजा पोहे खाताय, उपमा खाताय, काहीही खाताय तर त्याच्यामध्ये ना आता पोहे बनवले तर पोह्यांमध्ये तुम्हाला शेंगदाणे थोडेसे टाकायचे आहे, थोडंसं मठार टाका, म्हणजे ज्या व्हेजिटेबल्स आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो ना ते जेणेकरून पोह्यांचं प्रमाण हे कमी राहील आणि आपण त्याच्यामधून फायबर आपल्याला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. असं तुम्हाला सगळं मिक्स करून बनवायचं आहे. आता हे झालं तुमचा नाश्ता झाला. आता नाश्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याची क्वांटिटी ही कमी ठेवायची आहे. एकदा तुमची एक प्लेट तुम्ही घेतलं की बस तेवढंच तुम्हाला बस करायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला खायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत तुम्हाला 3 किंवा 3.5 लिटर एवढं तरी पाणी प्यायचंच आहे. जर तुमचं वजन 60 किलोपेक्षा वरती आहे तर तुम्ही 4 लिटर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा खाली आहे तर तुम्ही 3 लिटर तरी, किमान 3 लिटर तरी पाणी प्या दिवसभरात. आणि आता हे झालं, आता तुम्ही अगोदर पाणी सकाळपासून तुम्हाला पाणी पित राहायचंच आहे, जेणेकरून तुमचं पोट फुल राहील, जास्त भूक लागणार नाही. आता तुम्ही तुमचा नाश्ता झाला, नाश्त्यामध्ये ना जर लवकर फास्ट रिझल्ट हवा असेल तर ओट्स खा. ओट्स तुम्हाला काय करायचंय, गरम पाणी घ्यायचं आहे, टोपामध्ये तुम्हाला ते थोडेसे एक वाटी, पूर्ण वाटी भरू नको, अर्धी वाटी घ्या आणि ते तुम्हाला ओट्स ना पाण्यामध्ये, उकळलेल्या पाण्यामध्ये थोडेसे मिक्स करायचे. पाणी तुमचं व्यवस्थित ते आटलं की तुम्हाला ते ओट्स खायचे आहेत. पाण्यासोबत खा. दुधासोबत काय होतं की दुधामुळे ना आपल्याला जास्त फॅट आपल्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे जर शक्य असेल तर दुधाचा वापर करू नका. पाण्यामध्ये टाकून सुद्धा खूप छान लागतात, नाहीतर दही पण तुम्ही मिक्स करू शकता. तुम्हाला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे, तुम्ही ओट्स बनवले की एका वाटीमध्ये दही घ्या, दहीमध्ये ते ओट्स टाका, खूप छान लागतात, काही टाकायची गरज नाही आणि ते तुम्ही खाऊ शकता.
आता हे झालं तुमचा सकाळचा नाश्ता झाला. नाश्ता झाला की आता तुम्ही तुमची जी काही कामं आहेत त्या कामांमध्ये तुम्हाला पाणी पित राहायचंय, कंटिन्युअली पाणी पित राहायचंय. तुमची जी बॉटल आहे ना ती तुमच्या तुम्ही बाजूलाच ठेवायची आहे. जिथे कुठे काम करताय ना लक्षात ठेवा की मला पाणी प्यायचंय, थोड्या थोड्या वेळाने पाणी प्यायचंय. जसं बाथरूमला जाऊन आलात की थोड्या वेळाने परत पाणी पिया, परत परत ह्याच गोष्टी तुम्हाला कंटिन्यू दिवसभरात करायच्याच आहेत. फक्त ट्राय करा की संध्याकाळी 7 पर्यंत तुमचं पूर्ण पाणी पिऊन होईल, कारण जर रात्री केलात तर झोपण्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होईल, सारखं वॉशरूमला तुम्हाला जावं लागेल. मग आता हे झालं की तुम्हाला 11 किंवा 11:30च्या दरम्यान कोणतंही एक फ्रुट्स खा नाश्त्यामध्ये ना. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाश्त्यामध्ये तुम्ही मोड आलेले कडधान्य सुद्धा खाऊ शकता. कडधान्य चांगले उकडून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही थोडंसं तेलामध्ये फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकता, एकदम थोडंसं तेल, हा जास्त नाही. आता हे तुम्ही झालं की तुम्हाला 11 ते 11:30च्या दरम्यान तुम्हाला कोणतंही एक फळ खायचं आहे, कोणतंही जे असेल सीझनेबल फळ ते कोणतंही तुम्ही खाऊ शकता. फक्त बनाना खाऊ नका. बनाना तुम्ही म्हणजे केळं तुम्ही ना एक्सरसाइजच्या अगोदर खाऊ शकता, ते पण तुम्ही हेवी एक्सरसाइज करताय आणि तुम्हाला एनर्जी पाहिजे तर तुम्ही एक केळं खाऊ शकता. ते पण जर खूप मोठं असेल तर अर्ध खाल्लं तरीही चालेल. यामुळे तुम्हाला थोडी एक्सरसाइजमध्ये एनर्जी येईल. थोडं ब्लॅक कॉफी सुद्धा तुम्ही पिऊ शकता. आता तुम्ही 11:30 वाजता काही खाल्लं, जर तुमच्याकडे फळ नाहीये तर काय करा, शेंगदाणे येतात भाजलेले किंवा चणे येतात किंवा मखाने आहेत, हे तुम्हाला सगळं बनवून ठेवायचंय तुमच्यासाठी डब्यामध्ये स्टोअर करून. छोटी वाटी घ्यायचंय, अगदीच वाटतंय भूक लागली, कांदा टोमॅटो टाका आणि काकडी टाका आणि तुम्ही ते खाऊ शकता. थोडंसं ते खाल्लं, पाणी पित राहायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता ते झालं की 1 वाजता, 1 नाहीतर 1:30 ह्या दरम्यानच तुम्हाला जेवण करायचंय. जेवढा मी तुम्हाला टायमिंग सांगते ना तेवढ्याच टायमिंगमध्येच तुम्हाला या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. आता ह्या वेळेला तुम्हाला जेवण झालं, आता तुम्ही जेवणामध्ये तुम्हाला जर चपाती घेताय तर एकच चपाती घ्या, चपातीऐवजी भाकरी खा, नाचणी, बाजरी, ज्वारीची भाकरी, मग आता थंडीतून तुम्ही मक्याची भाकरी सुद्धा खाऊ शकता, एक छोटी साईजची, तुमच्या हाताला एकदम गोल एवढी येईल तेवढी. आणि जेवताना तुम्हाला मेन काय करायचंय, हळूहळू जेवायचंय, छोटे छोटे घास घेऊन जेवा. काय होईल माहिती आहे, तुम्हाला पोट ना भरलेलं वाटेल. आणि तुम्हाला जेवणामध्ये चपाती घेत असाल तर चपाती नाहीतर भाकरी. आता थंडीचे दिवस आहेत तर नाचणीची भाकरी तुम्ही शक्यतो टाळा, काहीतरी खाल्ली तर चालेल. आणि आता ते झालं भाकरी. आता की भाजी जी कोणती असेल ती खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण त्या सगळ्या जेवणामध्ये तुम्हाला प्रोटीन ॲड करायचं आहे. आता प्रोटीनमध्ये अंडी, जर नॉनव्हेज खाताय तर अंड आहे, चिकन आहे, फिश आहे, फक्त कमी तेलाचा वापर बस. आणि व्हेजमध्ये तर खूप सारं आहे, सोयाबीनमध्ये तुम्हाला खूप जास्त प्रोटीन मिळणार आहे. पनीर आहे, राजमा आहे, छोले आहे, चणे, मूग, मटकी, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही हे तुम्हाला काय करायचंय, वाटी एक छोटे छोटे वाटीभर तुम्हाला घ्यायचं आहे. समजा डाळ असेल तरीही चालेल, फक्त एकच भाकरी घ्या छोटी साईजची आणि काकडी, एक काकडी किंवा एक तुम्हाला गाजर, हे कंपल्सरी तुमच्या जेवणामध्ये असलं पाहिजे, दुपारी पण आणि रात्री पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या ताटातली अर्धी भाकरी संपवायची, सॉरी अर्धा तुम्हाला सॅलड संपवायचा आहे.
आणि त्याच्यानंतरच जेवण स्टार्ट करायचंय. आता जेवण झालं की जेवण झाल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही काम असेल किंवा थोडा वेळ रेस्ट करताय, अर्धा तासाच्या वर तुम्हाला आराम करायचा नाहीये, अर्धा तास करा बस झाला. तुमच्या शरीराला अर्धा तासाचा आराम खूप आहे. काय होतं, आपलं अंग आहे ना ते सुस्त झाल्यामुळे, वजन वाढल्यामुळे ना आळस, खूप थकवा, विकनेस एकदम असं वाटत असतो आपल्याला, बॉडी एकदम स्टफ झालेली असते, त्यामुळे आळस येतो, निगेटिव्ह सगळे विचार येतात. तर ते सगळे जर दूर करायचे असतील ना तर ह्या गोष्टी जर तुम्ही 8 दिवस जरी फॉलो केल्या ना, 5 दिवस जरी केलात ना व्यवस्थित कंटिन्यू 5 दिवस, तर तुमचा जो आळस आहे ना तो सगळा निघून जाईल. फक्त करून बघा. आता तुमचं हे सगळं झालं की तुम्हाला काय करायचंय, संध्याकाळी 4 किंवा 4:30च्या दरम्यान तुम्हाला ग्रीन टी ही घ्या, कारण ग्रीन टीमुळे ना तुमचं मेटाबॉलिझम चांगलं फास्ट होणार आहे आणि तुमचं फॅट तुमचा म्हणजे लवकरात लवकर वजन कमी व्हायला मदत करते. असं नाही की तुम्ही ग्रीन टी प्यायल्यामुळे तुमचं वजन कमी होणार आहे, तुम्हाला ह्या सगळ्या जर्नीमध्ये ग्रीन टी खूप मदत करते, त्यामुळे ग्रीन टी घ्या. ग्रीन टी आवडत नसेल तर काय करा, थोडं थोडं तुम्ही त्याच्यात लिंबू सुद्धा पिळू शकता, पण त्याच्यासोबत तुम्हाला ना काहीतरी एक असं भेळ, मुरमुऱ्याची भेळ बनवा, कांदा टोमॅटो टाका त्याच्यामध्ये. आवडत नसेल तर नुसते गरम करा, शेंगदाणे टाका, वाटीवर तुम्हाला ते घ्यायचं, ग्रीन टी सोबत ते खायचं आहे, किंवा चणे घ्या भाजलेले, शेंगदाणे घ्या किंवा मखाने घ्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. आता मार्केटमध्ये ना ज्वारीचे, बाजरीचे मुरमुरे सुद्धा येतात, ते सुद्धा तुम्ही भेळ असे बनवून खाऊ शकता. आता हे झालं तुमचं की संध्याकाळचं जेवण, मेन हा तुमचा मील आहे ना तो संध्याकाळचाच आहे. संध्याकाळचं जेवण ना जर तुम्हाला शक्य आहे तर 6:30 वाजता नाहीतर 7च्या आधी कधी पण करा. बघा तुम्ही जर हे फक्त 8 दिवस माझं मी जे सांगते ते करून बघितलं ना, तुम्हाला तुमची पूर्ण बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. अजिबात तुम्हाला ना अगदीच तुम्ही थोडा वेळ एक्सरसाइज केली ना तरीही जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या ना तरीही तुम्हाला तुमची पूर्ण बॉडी एकदम हलकी हलकी वाटेल, तुम्हाला एनर्जी वाटेल, जो आळस थकवा आहे तो निघून जाईल. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला भात घ्यायचा नाहीये, भात तुम्हाला प्रॉपर बंद करायचा आहे संध्याकाळचा. दुपारी थोडासा एक वाटी जेवढी डाळ घेतोय तेवढे घेतला तरीही चालेल थोडासा. तर संध्याकाळी तुम्हाला किंवा तुम्हाला ना जर भात खायचं खूप इच्छा आहे तर तुम्ही काय करा, खिचडी बनवू शकता. थोडंसं तांदूळ घ्या एकदम थोडासा, आणि ना त्याच्यामध्ये तुम्हाला डाळ, भाज्या, ज्या भाज्या तुमच्याकडे आहेत तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, त्या सगळ्या कट करायच्या त्याच्यामध्ये टाका, किंवा ओट्स सुद्धा टाकू शकता तुम्ही. भाताचं प्रमाण कमी ठेवा आणि ओट्स टाका वाटीभर, अर्धा वाटी, आणि सगळं एकत्र तुम्हाला कुकरमध्ये टाकून ना चांगलं त्याच्यामध्ये मिरची, थोडंसं मीठ, हळद हे सगळं, कोथिंबीर जे सगळं टाकून ना खिचडी बनवायची, खूप छान होते. थोडंसं लिंबू पिळा, त्याच्यासोबत काकडी ठेवा. हे जरी तुम्ही घेतलं ना तरीही चालेल, संध्याकाळचं चालेल किंवा दुपारचं सुद्धा चालेल. ह्याच्याने ना हलकं एकदम छान हा तुमचा मील होईल तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये. आता तुम्ही जर संध्याकाळी तुम्हाला भात घ्यायचा नाही, अजिबातच नाही, फक्त तुम्ही जर चपाती पण नका घेऊ, भाकरी घेत असाल ना तर भाकरी फक्त, जर खूप जास्त वजन आहे, खूप जास्त आहे, 80-90 किलो आहे, खूप कमी करायचं आहे 30-40 किलो, तर भाकरीच घ्या, ती पण अर्धी भाकरी किंवा छोटीशी भाकरी भाजा, एकदम छोटीशी, एवढ्या हाताला येईल तेवढीच.
एवढी भाकरी तुम्ही खाऊ शकता. आणि सेम तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये प्रोटीन ठेवायचंच आहे. आता हे पण जर नाही खाल्लं तर संध्याकाळचं एकदम लाईटली जेवण घ्या. तुम्ही काय करू शकता, अंड, उकडलेली अंडी तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामधलं तुम्ही येल्लो सुद्धा खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. एका दुसरं तुम्हाला एका अंड्याचं खाल्लं आणि एका अंड्याचं टाकून दिला तरी चालेल, किंवा दोन्ही अंड्याचं खाल्लं ना तरीही चालेल, काही वेट वाढत नाही. थोडं नॉर्मली वेट वाढतं, पण जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल ना तर ते त्याच्यात तुम्ही दोन्ही अंड्याचं येल्लो हा भाग खाऊ शकता. आता हे झालं की आता तुम्हाला जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर काय करा, पनीर घ्या. पनीरला थोडंसं मसाला वगैरे लावून तुम्ही रोस्ट करून खाऊ शकता, असं सॅलड टाईप बनवून तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला जास्त हेवी जेवण जेवायचं नाही, ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुमचं वजन 100% कमी होणार आहे. एका महिन्यातच तुम्हाला फरक दिसेल. पूर्ण तुम्ही 4 ते 5 किलो वजन कमी करू शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला एक्सरसाइज सुद्धा करायच्या आहेत. आता मी माझ्या चॅनलवरती ना फ्रेंड्स खूप साधे आणि सिंपल एक्सरसाइज टाकत असते. त्या जर तुम्ही एक्सरसाइज रेग्युलर केल्या, त्याचे सेट हळूहळू वाढवले, काउंटिंग वाढवलं आणि त्याचा स्पीड सुद्धा वाढवला तर तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यापासून कोणीही थांबवणार नाही. आता ह्या संध्याकाळचा तुमचा मील जर झाला 7च्या अगोदर तर खूपच छान आहे. जर शक्य होत नाहीये, मला माहिती आहे हे शक्य होत नाही काही जणांना, तर तुम्ही काय करा, जर तुम्ही लेट जेवताय तर तुम्ही भाकरी बिकरी काहीही खायचं नाहीये, फक्त तुम्ही सूप पिऊ शकता, नाहीतर तुम्ही जसं सांगितलं तसं अंड बॉईल करून किंवा पनीर हे थोड्याशा क्वांटिटीमध्ये आणि सॅलड हा ठेवायचाच आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला काहीही खायचं नाहीये, काहीच खायचं नाहीये. तिथेच तुम्हाला स्टॉप करायचं आहे. पाण्याचं जेवढं तुम्हाला तुम्ही जेवढं पिऊन घेतला तेवढं तुमचं पाणीचं दिवसभराचं झालेलं आहे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला कंटिन्यू पूर्ण महिनाभर करायच्या. असं नाही की तेच तेच खायचंय, वेगवेगळं खा, जसं सांगितलं ना वेगळं वेगळं ऍड करत राहा. असं केलं ना फ्रेंड्स तुम्ही तुमचं वजन हे आरामात कमी करणार आहात. तर फ्रेंड्स सगळ्या गोष्टी फॉलो करा. तुम्हाला जे कोणते ड्रेस येत नाहीयेत ते व्यवस्थित फिट येतील. चार चौघात जर जायची तुम्हाला वजन वाढल्यामुळे चार चौघात आपल्याला थोडंसं कम्फर्टेबल आपल्याला वाटत नाही, तर ते सुद्धा तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.